नमस्कार, Madhav Astrology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये गृहप्रवेश आणि वास्तुशांती कार्यक्रमासाठी कोणकोणते शुभ मुहूर्त आहेत त्याबद्दलची माहिती आपण करून घेऊया. तर यामध्ये पहिला मुहूर्त आहे एक मार्च दोन हजार पंचवीस शनिवार आहे. या दिवशी पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. त्याचबरोबर दुसरा मुहूर्त आहे सात मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार आहे, मृग नक्षत्र आहे. दिवस खूप चांगला आहे. मृग नक्षत्र शुक्रवार खूप चांगला योगायोग आहे. त्याचबरोबर या दिवशी दुर्गाष्टमी सुद्धा आहे, म्हणजे खूप चांगला दिवस आहे. त्यानंतर दहा मार्च दोन हजार पंचवीस सोमवार आहे. या दिवशी पुष्य नक्षत्र आहे. हा सुद्धा खूप चांगला मुहूर्त आहे. या दिवशी एकादशी आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, एकादशी असेल तर वास्तुशांती केली जात नाही, तसं काहीही नाही. एकादशी आणि वास्तुशांती याचा काहीही संबंध नाही. हां, फक्त प्रॉब्लेम काय होतो, वास्तुशांती दिवशी जर तुम्ही महाप्रसादाचं आयोजन केलं असेल, जेवणाचा प्रसाद ठेवलेला असेल, मग ज्या लोकांचा उपवास असतो तो प्रसाद त्यांना घेता येत नाही. त्याऐवजी तुम्ही जे काही उपवासाचे पदार्थ आहेत ते प्रसाद म्हणून त्यांना देऊ शकता. त्यानंतर पुढील मुहूर्त आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस शनिवार आहे, उत्तरा नक्षत्र आहे. यानंतर शेवटचा मुहूर्त आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवार आहे, धनिष्ठा नक्षत्र आहे आणि या दिवशी सुद्धा एकादशी आहे. बुधवारची एकादशी भागवत एकादशी असं म्हटलं जातं. खूप चांगला दिवस आहे. आता ज्या लोकांचे उपवास असतील त्यांना तुम्ही उपवासाचे पदार्थ प्रसाद म्हणून देऊ शकताय. तर असे हे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातील गृहप्रवेश वास्तुशांतीचे मुहूर्त आहेत. ज्यांना वास्तुशांती विधी करायचे असतील, गृहप्रवेश, वास्तुशांती, सत्यनारायण पूजन असे विधी करायचे असतील किंवा कोणत्याही प्रकारचं शांतिकर्म करायचं असेल, पूजन विधी करायचे असतील तर मी माझा नंबर दिलेला आहे. मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे, हे विधी करतो. तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. धन्यवाद.